हजाराचा आणि गट प्रवर्तकाचा दहा हजाराचा जी आर तात्काळ निघालाच पाहिजे.
राज्यातील सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार.
आमच्या धाडसी नेत्या
एक हजार रुपयाची भावबीज मिळालीच पाहिजे.
सहकारी मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो,
राजश्रीताई बांगी या ठिकाणी प्रथमच
प्रवर्तकाचं समायोजन झालंच पाहिजे.
शासनानं अनेक वेळा आश्वासन
व्यासपीठावर बसलेल्या आहेत. ताई उतरलात का?
केंद्र शासनानं अजून
देऊन सुद्धा आपला निर्णय न दिल्यामुळे आपण
तर मी राजश्री ताईंना पण विनंती करेल की
पाहिजे.
एकवीस फेब्रुवारी येणाऱ्या बुधवारी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत.
त्यांनी सुद्धा अत्यंत पोटतिडकीनं सर्व महिलांमध्ये एक नवीन जागृती निर्माण केलेली आहे आणि त्यांना मी विनंती करेल की माननीय संग्राम बेनाडे साहेब
येथे अनेक प्रकारचे आंदोलनं सुरू आहेत. शिक्षक संघटनेचं आंदोलन सुरू आहे, आशा वर्करचं आंदोलन सुरू आहे. आशा वर्करला सुद्धा शासनानं घोषणा करून निर्णयाची अंमलबजावणी न करण्या केल्यामुळे जी आरसाठी त्यांचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
संग्राम बेनाडे साहेब, गोरक्षनाथ दादा यांनी खाली यावं, अध्यक्षांना थोडा आराम देऊया.
वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनेचं आंदोलन जरी सुरू असलं तरी आपण या मुंबईच्या आझाद मैदानावर एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करणार आहेत.
विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी येऊन राजश्रीताई
आणि या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला, हे जे निगरगट्ट शासन आहे त्या शासनाला जागेवर आणणार आहेत.
राजश्रीताईंना
आपली प्रमुख मागणी आहे, यावलकर समितीने जी शिफारस केली, जागेवर थांबा, यावलकर समितीने जी जी शिफारस केलेली आहे त्या शिफारशीनुसार जी आपली फाईल त्रुटीची पूर्तता करून वित्त विभागामध्ये शासनानं पाठवलेली आहे, वित्त विभागात पाठवलेली जी फाईल आहे त्या फाईलला शासनानं तातडीनं मंजुरी द्यावी आणि राज्यातील संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन द्यावं.
त्यांचा आपण सत्कार करायचा आहे. राजश्रीताईंनी या आंदोलनाला खूप उत्स्फूर्तपणे मनपूर्वक उत्स्फूर्तपणे सर्व महिलांनी घेऊन महत्वाचं आहे.
आणि दुसरी मागणी आहे, वित्त विभागाच्या फाईलला आता वित्त विभागात आम्ही फिरलो, अन्य ठिकाणी मंत्र्यांना भेटलो. कालच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट झाली कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेबांच्या माध्यमातून. त्यानंतर आताच आपण ग्रामविकास विभागाचे सचिव माननीय डवले साहेबांना भेटलो.
त्यानंतर या ठिकाणी राजश्रीताई नाकवा यांना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे.
मानधन वाढतं हे पाठीमाग आपली नागपूरच्या अधिवेशनामध्ये अकरा व बारा डिसेंबर रोजी ज्यावेळेस उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ग्रामविकास मंत्री महाजन साहेब यांच्यासोबत ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन तीन हजार रुपये मानधन वाढ देऊ.
राजश्रीताई नाकवा, कुलाबा कोळीवाडा.
पण कुठे ती मानधन वाढ? आता सचिव साहेबांना भेटलो, सचिव साहेब म्हणले आम्ही या मागणीचा विचार करत आहोत, आम्ही कंपनीला विचारू.
राजश्रीताई नाकवा यांनी सुद्धा या आंदोलनाला पहिल्यापासूनच साथ दिलेली आहे.
मानधन वाढ कंपनीच्या स्टेशनरीमधून, रिममधून, टोनरमधून कशातून शासन घेत असताना त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कंपनीला विचारू.
जोरदार टाळ्यांचा गजर व्हायला हवा.
कंपनी नाही म्हणल्यास उद्या उद्या ग्रामपंचायत नाही म्हणल्यास अशा अनेक प्रकारच्या अडचणी आहेत. ग्रामपंचायतीच्या पंधरा वित्त आयोगातून आपली मानधन न होता, वाढ न होता राज्याच्या निधीतून आपली मानधन वाढ झाली पाहिजे.
यानंतर आमच्या नेत्या उद्याची कोई समाप्त
आणि स्टेशनरीच्या माध्यमातून किंवा कंपनीचं रक्कम कमी करून ही शासनाची भूमिका जर असेल तर शासनानं त्या प्रकारे कोणत्या प्रकारे संगणक परिचालकांना न्याय द्यायचा हे राज्य शासनानं ठरवायचंय.
सोनालीताई काळे यांना मी विनंती करेल.
पण संगणक परिचालकांना पहिला मुद्दा आहे की ग्रामपंचायतीचं जे सुधारित आकृती बंद आहे या सुधारित आकृती बंदानुसार संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन द्यायचंय.
राजश्री सोनालीताईंसाठी एक जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे. बंधवांनो, या
ही आपली प्रमुख
टाकत आहोत.
संघर्षाच्या
मागणी.
बऱ्याच पुन्हा अजून
आणि दुसरा मुद्दा,
महाआंदोलनामध्ये
महिला येणार आहेत. काल तर बघितलं असेल तुम्ही,
ह्याला वेळ लागत असेल तर मानधनवाढ, आणि
माननीय बांधवांनी खूप
भरपूर महिला
मानधनवाढ
हिरिरीने काम
होत्या आणि अजून
द्यायची
केलेलं आहे.
इथे या ठिकाणी महिला येणार आहेत.
तर तुम्ही असं नुसते पोकळ आश्वासन न देता शासनानं जी आर दिला पाहिजे.
आज अजून बसणार आहेत. उद्या पण या ठिकाणी यायला आणि इथं आपल्याला दिवस रात्र बसायचं.
नुसतं आपल्याली डिसेंबर दोन हजार तेवीस पासून शासन
जय मल्हार.
अजून या ठिकाणी जेवायला तुम्हाला येणार आहे.
म्हणते आम्ही मानधनवाढ देतोय, रिम मधून रिम टोनरची कंझ्युमेबलची किंमत कमी करून देतोय.
पाण्याची वगैरे सर्व व्यवस्था झालेली आहे. बऱ्याच महिला काल रेड्यानं बसून गेल्या.
अरे पण कंपनीला तुम्ही विचारताय, त्या कंपनीला उद्या नकार दिल्यानंतर तुम्ही कशी मानधनवाढ देणार आहेत, तुम्ही कशी मानधनवाढ देणार आहेत?
मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी अजिबात तिकीट काढले नाही. एक दोन ठिकाणी तुटक पाटक पाटकमध्ये जराशा थोड्या अडचणी आल्या, त्यांचे मला फोन आले.
त्यामुळं राज्य शासनानं आपली ही जी मानधनवाढ आहे ती शासनाच्या निधीमधून दिली पाहिजे.
दौंडमध्ये जरा टीटी वाल्यानं पकडलं होतं, टीटी वाल्याला बोललो आणि म्हणलं तीन तिथं ह्या दिवसापासून बाया उपाशी आहेत म्हणलं, तेवढ्या बाया तिथं आहेत, त्याला आधी जेव घाला, नंतर घरी काढून दे म्हणलं तुझ्या जमात.
हा क्रमांक दोनचा मुद्दा आहे. पण पहिली जर मागणी शासनानं आपली मान्य केली, जी वित्त विभागात आपली फाईल गेलेली ग्रामपंचायतच्या
या ठिकाणी
मला रात्री बारा वाजता फोन आला, टीटी
जे सुधारित आकृती बंद आहे,
सर्वात महत्वाचे
वाल्याला सांगितलं साहेब म्हणलं काय हरकत नाही
ग्रामपंचायतचा कर्मचारी दर्जा
की
म्हणलं सोडून दिल्या.
मिळाला आणि किमान
आमचे जगदीप तांडेल आहेत,
परत मला
वेतन
ते अजून या ठिकाणी
नागपूरवरून बी फोन आला
मिळालं तर आपल्याला भविष्यात
मला वाटतं पोहोचले नाहीत, कारण
संध्याकाळी पाच वाजता,
मानधनवाढ करण्याची
अनेक
तर आमच्या
गरज भासणार
बांधवांना
डबा बघा टीटी
नाही.
घेऊन ते अलिबाग
वाला आला. म्हणलं चला द्या म्हणलं फोन.
म्हणून मागणी क्रमांक
मी पत्र
आणि
एक वर आपला जास्तीत जास्त
व्हॉट्सअपवर अगोदरच पाठवलेलं होतं.
ठाणे जिल्ह्यामधून
फोकस आहे. एकदा वित्त
काही साधं पाधं गोष्टी
येत आहेत,
विभागात असलेल्या फाईलला शासनानं
असल्याचा तिथं मी त्या टीटी
तर त्यांची आपण
मंजुरी
वाल्याला बोललो आणि
वाट बघूया.
दिली तर
ते पत्र दाखवा
बरेच
आपली लवकरात लवकर
म्हणलं काका, फुकट देण्याच्या
कार्यकर्ते आहेत आणि
कर्मचारी म्हणून नियुक्ती
महिला सांगा हरकत नाही.
जवळजवळ
पण
सगळ्या संगणक
हा खऱ्या
माझी तुम्हाला विनंती आणि
परिचालकाची
अर्थाने
सूचना आहे की
होऊ शकते.
कोळी समाजातील प्रमुख
आणि यासाठी राज्यातील सर्व
एकाच डब्यामध्ये बसा आणि
कार्यकर्त्यांचाच मेळावा ठरलेला
संगणक परिचालक बंधू आणि
जनरलच्या डब्यात बसा,
आहे.
भगिनींनी मुंबईच्या
पारुबाईच्या डब्यात
सर्वांचीच
या आझाद
बसू
नावं घेत बसलो तर
मैदानावर यायचंय.
टीटीची इकडे बसल्या दोघी
आपल्याला इथे
आणि ह्या आझाद
दोघी, ते अजिबात
संध्याकाळ होणार आहे. तरी सुद्धा अलिबागचे
मैदानामध्ये
जमणार नाही, हे लक्षात ठेवा.
आमचे चंद्रकांत दादा कोळी
आता आचारसंहिता लागणार असल्यामुळं
चुका पाहिजे, बरोबर आहे.
यांना मी विनंती
डिश
एकीला बोलायला लागलं
करेन की
जाने
की समधीनं बोलायचं.
त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागत असल्यामुळं आता
तर असं बसायचं
नागोठण्याचे चंद्रकांत दादा कोळी,
आंदोलन करणं आपलं गरजेचं आहे.
काही
आणि आंदोलनाचं आता जर आपण आंदोलन नाही केलं तर
काय होतं बऱ्याचदा एखाद्याचं नाव घेणं राहून गेलं
आणि इथं
आचारसंहिता लागणार, पुन्हा निवडणूक येणार, नुसतं व्हॉट्सअपवर फेसबुकवर बोलून उपयोग नाही.
तर कुणी राग मानू नका, कारण तसा आपला कुठलाही हेतू या ठिकाणी नाहीये.
हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार या
नाश्ता पाणी चहा पाणी करताल म्हणून ही माझी तुम्हाला
विजय असो.
आंदोलनामध्ये घेतली जाणार नाही.
बरोबर आहे का?
या आंदोलनाच्या माध्यमातून जोपर्यंत शासन संगणक परिचालकांना न्याय देणार नाही तोपर्यंत हे आझाद मैदान सोडायचं नाही.
जर पुन्हा एखादा नाही जेवण आणलं बाहेर जायचं काही आपल्याला छान नाश्ता पाणी करून न्यायची ही ताकद आपण बी ठेवायची, बरोबर आहे का नाही? आपण कोण्या गोष्टीमध्ये कमी नाहीत, मला माहित आहे.
अनेक संगणक परिचालक अनेक संगणक परिचालक हे मुंबईमध्ये येतात, इतरत्र फिरतात.
आमचे मेवणे खूप काय तुम्हाला पैसे पाठवून देते, त्याची काही गरज नाही. कारण का चला वा तिकडे गेली म्हणून अगोदर फोन अजून नसेल तर तिच्या फोन मध्ये टाक, हिच्या फोन मध्ये टाक, तिच्या फोन मध्ये टाक, या गोष्टी बऱ्याचशा चालू आहेत, बरोबर आहे.
असे प्रकार संगणक परिचालकांनी अजिबात करायचे नाहीत. आझाद मैदानात यायचंय, आझाद मैदानात थांबायचं, न्याय आपल्याला मिळाला पाहिजे, हक्क आपल्याला मिळाला पाहिजे.
म्हणून काळजी करायची गरज नाही. जे आलं ते खायचं, तिथं मिळेल नाही तिथं जाऊन आपलं आपलं आणून खायचं, बरोबर आहे.
अनेक तर्कवितर्क संगणक परिचालक लावतात. मी सुद्धा मागील आठवड्यापासून आजारी आहे, पण संगणक परिचालकांच्या न्याय आणि हक्कासाठी मागील आठवड्यातच
आमची बी तीच अवस्था आहे, तुम्हाला सांगायला हरकत नाही. आम्ही बी तीन तीन दिवसात चार चार दिवसाची मुरमुरी वगैरे
या ठिकाणी
या ठिकाणी मुंबईत
पण आणलेले असतात, ते
रोहित
आम्ही आलो होतो.
पण खाते,
रामले,
परत आंदोलनाच्या
तुम्हाला सांगायला हरकत नाही. म्हणून
रोहित रामले
निवेदनासंदर्भात
तुमच्यासारखंच आमचं बी आहे.
यांना मी विनंती
मुंबईच्या आझाद
आणि या
करेन की
मैदानात आम्ही या
ठिकाणी
त्यांनी
ठिकाणी उपस्थित राहिलो आणि आता परत वीस तारखेला
जेवढं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, म्हणून काळजी करू नका.
अध्यक्षांच्या हस्ते
तीन दिवसानंतर परत मुंबईला
तुमच्या सोबत आहे. जी आर
पुष्पगुच्छ द्यायचा आहे.
यायचंय.
काढल्याशिवाय आपण गप्प बसणार नाहीत, बसणार नाहीत.
म्हणून एका आंदोलनासाठी चार चार वेळेस
हा
मी
आम्हाला मुंबईला यावं लागते, पण तुम्ही एक वेळ
निर्धार आहे आपल्या
बांधवांना विनंती करेन की
मुंबईला यायला जर शंभर वेळा
आणि जी आर
रोहित
विचार करीत
काढल्याशिवाय आपण
रामले
असाल तर त्याला अर्थ नाही.
घरी जाणार नाहीत, तुम्हाला सांगायला
अतिशय तरुण
घरी बसायचं, आम्ही
हरकत नाही.
आणि तडफदार
मुंबईला आलो, आम्ही
म्हणून या ठिकाणी मी
असं नेतृत्व आहे, अभ्यासू
आंदोलनात आलो, हे आपल्या न्याय आणि
जास्त न बोलता,
आहेत, बऱ्याच
हक्कासाठी जे पण न्याय मिळणार आहे, जी पण मानधनवाढ
दररोजच आम्ही तर बोलतच नाही, पण नवीन नवीन माणसाचं काही ऐकावं लागतंय,
समाजाविषयी, समाज
मिळणार आहे, हे संगणक
नवीन नवीन बाया कोणी आल्या
बांधवांना
परिचालकाच्या न्याय आणि
असत्या
आपले बांधव सांगत असतात,
हक्कासा हक्कामुळे मिळणार आहे,
त्यांनी आपलं आपलं मनोगत या
तर
आपल्या
ठिकाणी व्यक्त करायचं,
त्यांचाही सत्कार होणं
लढ्यामुळे मिळणार आहे.
एवढंच या
आपल्या
त्यासाठी सगळ्या संगणक
ठिकाणी बोलतो आणि माझे दोन
आहे.
परिचालकांनी आझाद मैदानावर
शब्द संपवतो.
तर या ठिकाणी आता काही उर्वरित जी बांधव आहेत त्यांचं आपण थोडंसं थांबणार आहोत.
यायचंय. काल सुद्धा आपल्याली आकृती बंदाच्या फाईल संदर्भात, मानधनवाढी संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलंय.
बऱ्याच लोकांना लोकांची नावं घेणं आपल्या गरजेचं आहे, कारण त्यांचा आभार मानणं ही जरी औपचारिकता वाटत असली तरी त्यांनी पोटतिडकीनं आपल्या महाआंदोलनाला जी मदत केली त्याच्यामध्ये आपले मड कोळीवाड्याचे किरण भाऊ कोळी यांना मी विनंती करेन की त्यांनी नाही नाही किरण दादांनी समोर आलं पाहिजे, कारण हे मुंबईमध्ये किंगच आहेत आणि मड कोळीवाड्यामधून आपला अनुसूचित जमातीचा उठाव हा त्यांनी यापुढे भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने रेटावा अशी मी त्यांना विनंती करेन.
गिरीश महाजन साहेबांनी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा आश्वासन दिलंय. आज सचिव साहेबांना भेटलो, ते म्हणले किंवा कंपनीचं म्हणणं घेऊन आम्ही त्याच्यामध्ये काय होतंय ते पाहतोय, तुमचा प्रयत्न करतोय. उपमुख्यमंत्री साहेब आणि सचिव ग्रामविकास मंत्री साहेबांनी त्यांना सांगितलंय, पण मानधन वाढ ही नुसती मग सरकार तर म्हणतंय, गेल्या मागील वेळी गिरीश महाजन साहेबांनी इथे येऊन आपल्याला सांगितलं होतं की तुम्हाला कर्मचारी दर्जा किमान वेतन देऊ, दिला का? अद्यापर्यंत दिलेला नाही. त्यासाठी शासनानं अधिकृतपणे जी आर काढलं पाहिजे, शासनानं परिपत्रक काढलं पाहिजे.
या ठिकाणी आमच्या आले जयदीप तांडेल साहेब, आपल्या सर्व मंडळी घेऊन पोहोचलेले आहेत.
यासाठी आपलं हे मुंबईतील आंदोलन आहे आणि कुठल्याही प्रकारे आपण आंदोलन मागे घेणार नाहीत. तालुका कमिटी, जिल्हा कमिटीने आपापल्या स्तरावर बैठका घेऊन व्यवस्थित नियोजन करावं. या आंदोलनाच्या माध्यमातून आपण व्यवस्थित नियोजन करणार आहेत आणि शासनाला, जे शासनानं आजपर्यंत आपल्याली अनेक वेळा आश्वासन दिलं, अनेक वेळा भूलतापा दिल्या, आता सुद्धा अनेक शासन आपल्याला आश्वासन द्यायचा प्रयत्न करत आहे.
भाईजांनो, खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणूस कोळी माणूस असं आपण म्हणूया, हा केवळ आपल्या जमातीचा प्रश्न म्हणून या ठिकाणी आलेला आहे.
काल उपमुख्यमंत्री साहेबांची भेट होऊन सुद्धा, फडणवीस साहेबांची भेट होऊन सुद्धा, आज सचिव साहेबांची भेट होऊन सुद्धा आपण आंदोलनावर ठाम आहेत.
तिथे कुठलाही आपला हेतू नाही, कुणाच्या कवडीचाही स्वार्थ या ठिकाणी नाही.
आज सुद्धा शासनानं आपल्याला आश्वासन दिलंय की आम्ही तुमची थोडीफार मानधन वाढ करू, पण यावर आपण समाधानी नाहीत.
प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या जमातीचा जो संविधानिक प्रश्न आहे तो सुटावा यासाठी सर्वांना कळकळ आहे, तळमळ आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपण संघटित होत आहोत.
त्यांनी मानधन वाढ करायची तर शासनानं जी आर परिपत्रक काढलं पाहिजे होतं, पण शासन त्या मानसिकतेत दिसत नाही.
या ठिकाणी धारावी कोळीवाड्यातून आपल्या काही भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांना मी विनंती करेन की त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे.
नुसतं आश्वासन द्यायचं, नुसतं आश्वासनाच्या जे आश्वासन द्यायचं. आज आशा वर्करांचा या ठिकाणी आंदोलन, या ठिकाणी आशा सेविकांचं या ठिकाणी आंदोलन आहे. शासनाने त्यांची नुसती घोषणा केली, जी आर काढला नाही, कुठल्या प्रकारची प्रक्रिया केली नाही, कुठल्या प्रकारचे त्यांना लेखी दिलं नाही. म्हणून या ठिकाणी सगळ्या संगणक परिचालकांनी, सगळ्या सहकारी बंधू आणि भगिनींनी स्वतःचं आंदोलन आहे, स्वतःचा हा महत्वाचा आणि शेवटचा लढा आहे.
या ठिकाणी धारावी कोळीवाड्यातील महिलांना मी, भगिनींना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी समोर यायचं आहे, व्यासपीठावर डाव्या बाजूने यायचं आहे.
का? कारण की एकदा लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर
या ठिकाणी आपण थोडंसं थांबूया.
मे जून महिन्यापर्यंत जून महिन्यापर्यंत आपल्याला काही करता येणार नाही आणि पुन्हा पावसाळी अधिवेशन आणि पुन्हा विधानसभेची आचारसंहिता असल्यामुळे संगणक परिचालकांना नंतर न्याय मिळू शकत नाही.
या ठिकाणी आपल्याला आपल्या सामाजिक प्रश्नावर सुद्धा चर्चा करणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी काही पत्रकार असतील, शासनाचे प्रतिनिधी असतील, काही गुप्त वार्ताची मंडळी असतील, तर त्यांनी या ठिकाणी आमच्या या आक्रोशाचा योग्य अंदाज घेऊन त्याचा आढावा घेऊन तो शासनाला कळवावं ही सुद्धा आमची एक मनोमन इच्छा आहे.
त्यासाठी सगळ्या संगणक परिचालकांनी मुंबईच्या आझाद मैदानावर यायचंय. शासनानं आपल्याली राज्य शासनाच्या निधीमधून मानधन वाढीचा तो विषय आहे आणि आपले जे किमान वेतन कर्मचारी दर्जा हे राज्याच्या निधीमधून झाला पाहिजे आणि शासनाने एकदा कर्मचारी दर्जावर किमान वेतन दिल्यास तुटपुंजी हजार दोन हजार रुपये मानधन वाढ मागण्याची संगणक परिचालकावर आयुष्यात कधी वेळ येणार नाही.
जरी समोर पत्रकारांनी आपल्याकडे पाठ फिरवलेली असेल तरी सुद्धा या ठिकाणी असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांनी जे असतील तर त्यांनी ऐकावं आणि तातडीनं आमच्या या प्रश्नांबद्दल शासनापर्यंत ओरड करावी.
त्यामुळं सर्वांनी रेल्वे रिझर्वेशन करा, बसच्या माध्यमातून या, खाजगी वाहनातून या, कोणत्याही प्रकारे तालुका तालुक्यामधून प्रत्येकानं नियोजन करून या मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचायचंय आणि सगळ्या संगणक परिचालकांनी चालक एंड करा.
यानंतर मी अध्यक्षांना आणि सर्वांना विनंती करेन की त्यांनी एक शेवटचा शब्द आमचे जयदीप पाटील अलिबाग यांनी.
दराचा आणि गट पर्वतकाचा.